हॅलो, हाय, सगळ्यांना नमस्कार. सगळे छान असतील अशी अपेक्षा करते. दुपार झालेली आहे आणि एक छानसा बोध आत्ता पुस्तकामध्ये वाचला. <clears throat> Jay Jay Raghuvir Samarth, श्रीराम समर्थ. आपले सगळ्यांना राम श्रीराम तर माहीतच असतील. एक सुंदर बोध बघावं. शबरी शबरी तर सगळ्यांना माहितीच असेल. पण आजकाल काय आहे, मला असं वाटतं जे म्हणतात ना जास्त हे झालेलं असतं, म्हणजे जे चांगले विचार आहेत ते माणसं लवकर घेत नाहीत, पण जे वाईट विचार आहेत ते लवकर माणसं घेतात. आता एक उदाहरणार्थ मी सांगते तुम्हाला. आता रोज रोज आपण ठरवतो आज व्यायाम करायचा, आज व्यायाम करायचा, पण काय होतच नाही. आणि असं ठरवत ठरवत तर मग महिना जातो, दोन महिने जातात, तीन महिने जातात, तरी पण आपल्याकडून व्यायाम काय होतच नाही. तसंच आहे, एक बोध आठवला मला. आता हे चांगले चांगले विचार माणसं लवकर घेत नाहीत, है ना, आचरणात चांगले विचार आणत नाहीत, पण जे वाईट विचार असतात ते पटकन आचरणात येतात. आता समजा चहा सोडायचा आहे, चहा सोडायचा, आज सोडू उद्या सोडू, आत्ता असं म्हणजे क्रेविंग होतं कधी कधी, नको आत्ता आत्ता पिऊया नंतर सोडूया, असं क्रेविंग होतं. तसंच जरा मला थोडेसे एक बोध आठवला म्हणून म्हटलं तुमच्यासोबत सोबत शेअर करावा. शबरी माता माहीतच असेल सगळ्यांना. बघावं शबरी माता काय करायची, रोज काय करायची, दारात छानसे सडा रांगोळी काढायची आणि तिला वाटायचं राम आहे ना आज येतील, आज माझ्या कुटीच्या बाहेरून. तिला कोणीतरी सांगितलं होतं की आहे ना एक दिवस असा येईल की आहे ना तुझ्या कुटीच्या बाहेरून राम जातील. म्हणून बघा केवढी आणि विश्वानी निष्ठाच बघावं तिचा. आणि आपल्याला जर सांगितलं की बाबा असं असं होणार आहे, कोणतरी संत तुझ्या दारावरून जाणार आहे, तू रोज सडा रांगोळी काढ, ती आपण कसं चार दिवस करू, महिना करू, दोन महिने करू, त्याच्यानंतर आपण नाही आता नाही, आता किती दिवस झालं करते, बस झालं आता, असं होतं ते. पण शबरी माता केवढी एकनिष्ठ होती बघावं. ती काय करायची, रोज सडा रांगोळी काढायची, नंतर रोज बागेतली जी फळं आहेत ती श्रीरामांसाठी रोज वेचून आणायची. आणि ती काय करायची, एक फळ खाल्लं की चाकून बघायची, एक फळ खाल्लं की चाकून बघायची, अशी रोज छानपैकी आरास करायची, त्याच्यानंतर रांगोळी काढायची आणि रोज ती श्रीरामांची वाट बघत असे. आणि त्याच्यानंतर काय होतं, असं तिला रोज येणार जाणार लोक म्हणायचे रोज तेच तेच काय करत असते, कुठं आता किती दिवस झाले, वर्षानुवर्ष तेच करत आलेस तू, अजून तर तुझे श्रीराम आले नाहीत. पण तिला केवढा आणि विश्वानी निष्ठाच होत, म्हणजे वाटायचं विश्वा एक दिवस तरी माझे श्रीराम माझ्याजवळ येतील. असेच बरेच दिवस जातात. बरेच दिवसानंतर काय होतं, एक दिवस खरोखर श्रीराम येतात आणि बरोबर शबरीच्या कुटी बाहेर येऊन उभे राहतात.
शबरीला एवढा आनंद होतो ना, खूप आनंद होतो. त्याच्यानंतर ती काय करते, त्याच्यानंतर श्रीराम आल्याचं पाहून तिचं आहे ना, ती आहे ना म सोळाव्या वर्षापासून शबरी शबरी माता सोळाव्या वर्षापासून तोच कार्यभाग रोज करत असते. रोज उठायची, त्याच्यानंतर सडा रांगोळी काढायची, रोज श्रीरामासाठी बोरं आणायची, रोज हाच. आता तिची म्हातारी ती म्हातारी झाली होती, तिचे केस पिकले होते. त्याच्यानंतर श्रीरामांची तिची भेट झाली बघा. आणि त्याच्यानंतर श्रीराम त्या शबरीच्या कुटीमध्ये शबरीच्या कुटीमध्ये श्रीराम आल्यानंतर मग ती काय करते, श्रीरामांना पहिलं पाणी देते. श्रीराम विचारतात काय खायला आहे माझ्यासाठी. ती जी टोकरी असते त्या टोकरीतली बोरं श्रीरामांना ती खायला देते. दिल्यानंतर लक्ष्मण लक्ष्मण पण त्यांच्यासोबत असतात. लक्ष्मण ती बोरे बघतात, ती उष्टी बोरे असतात ना, उष्टी बोरे एक एक बोर काय केलेलं असतं, तिनं चाखून बघितलेलं असतं. माझ्या श्रीरामांना हे बोर आंबट नको लागायला, खराब नको झालेला असायला, असं तिला वाटत असतं. पण त्याच्यानंतर श्रीराम काय करतात, लक्ष लक्ष्मणाला म्हणतात हे घे बोरं. पण तो काय लक्ष्मण घेत नाही, खात नाही. तो इकडं तिकडं तोंड वाकडं तिकडं करतो लक्ष्मण. त्याच्यानंतर श्रीराम काय करतात, खूप मोठ्या आनंदाने एक एक बोरं ते खाऊन टाकतात. श्रीरामांच्या मनात विचार येतो की असं का करतात हे, की उष्टी बोरं शबरीची असताना सुद्धा खात्यात. म्हणजे बघा केवढी त्या शबरीची निष्ठा आणि विश्वास असेल. आपण एक दिवस नामस्मरण केलं की दुसऱ्या दिवशी म्हणतो जाऊ दे काय देवाचं नामस्मरण करायचे. पण आजकाल हे संतांचे विचार, हे चांगले विचार लोकांना आवडत नाही ऐकायला, वाचायला. पण ह्याच विचारातून माणसांच्या आचरणात फरक पडतो. एवढंच मला सांगायचं होतं. त्यासाठीच मी आत्ता म्हटलं एखादा व्हिडिओ बनवावा, थोडंसं आपले विचार लोकांपर्यंत पोचवावे. बघा तुम्हाला कसे वाटतात माझे विचार. चला धन्यवाद.